कौलीमळा हनुमान नगर बेल्हे येथे अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता. हनुमान जयंतीनिमित्त गेली 8 वर्ष कौलीमळा हनुमान नगर या ठिकाणी 3 दिवसीय नामयज्ञ संपन्न झाला. पहिल्या दिवशी हरिभक्त परायण उज्ज्वलाताई वाकळे तर हनुमान जन्माचे प्रवचन हरिभक्त परायण तान्हाजी महाराज विश्वासराव यांनी केले, तर सायंकाळी हरिभक्त परायण अशोक महाराज शिंदे यांचे कीर्तन संपन्न झाले. हरिभक्त परायण वैभव महाराज शिंदे यांचे काल्याचे कीर्तन होऊन अन्नदान महाप्रसादाने कौलीमळा हनुमान नगर नामयज्ञाची सांगता मोठ्या थाटामाटात संपन्न झाली. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, कौलीमळा हनुमान नगर, बेल्हे.
जेव्हा भाऊ सुद्धा बोलला नाही तेव्हा कृष्णाला आतोनात दुःख झालं. दादा, तू तरी का माझ्याशी बोलत नाही, काय चुकलं रे माझं, असं कृष्ण परमात्मा आपल्या भावाला दादाला म्हणत होते. पण दादा सुद्धा काही बोलले नाही. पुन्हा वाकड्याकडे गेले, वाकड्या सुद्धा काही बोले ना. वर्ध्याकडे गेले, वर्ध्या सुद्धा काही बोले ना. आणि मग कृष्णानं वर्ध्याला हाताला धरलं, वर्ध्या अरे तुम्ही का माझ्याशी बोलत नाही असं म्हटल्याबरोबर वर्ध्यानं पेंद्याकडे बोट केलं. तेव्हा कृष्णानं सगळं जाणून चुकलं का या सगळ्याला जर एकमेव जर कारण कोण असेल तर तो फक्त आणि फक्त कोण आहे, पेंद्या कारणे. मग कृष्ण परमात्म्यानं आपला मोर्चा पेंद्याकडे वळवला आणि पेंद्याच्या जवळ गेले आणि पेंद्याला म्हटले, पेंद्या काय झालं रे, आज तुम्ही सगळ्यांनी मला वेगळं का टाकलं असं विचारल्याबरोबर पेंद्या मात्र एक नाही दोन नाही काहीच बोलायला तयार नाही. कृष्णानं पुन्हा विचारावं, पेंद्या सांगणारे मला का वेगळं टाकलं? तेव्हा सुद्धा पेंद्या काही बोले ना. पेंद्या मात्र स्वतःच इकडे तिकडे जायचा. मग कृष्णानं पेंद्याचा असा जोरात हात धरला, पेंद्या काय चुकलं रे माझं, रोज माझ्या बरोबर तुम्ही वृंदावनात गाई चरायला येता, आपण वेगवेगळ्या प्रकारचे खेळ खेळतो, आपण सगळेजण एकत्र बसून शिदोरी खातो, पण आज माझं काय चुकलं का तुम्ही कोणीच आला नाही? मी तुमची खूप वाट पाहत होतो पण तुम्ही कोणीच आला नाही. तेव्हा पेंद्यानं बोलायला सुरुवात केली, कृष्णा अरे आजपर्यंत आम्ही तुला बोललो नाही, दही दूध आम्ही चोरायचं, मार आम्ही खायचा आणि मोठेपणा मात्र तुझा व्हायचा. अरे सगळ्या गोष्टीमध्ये तू मोठ्याच आहे म्हणून मोठेपणा तुलाच भेटतो रे, आम्हाला सुद्धा कधी कधी मोठेपणा पाहिजे. असं म्हटल्यानंतर आम्ही ठरवलंय आजपासून तुझ्या गायी आमच्या गायीमध्ये येणार नाही, तू आमच्या बरोबर खेळायचं नाही, आम्ही तुझ्यात येणार नाही, आम्ही तुझ्याशी बोलणार नाही. जेव्हा असं पेंद्यानं असं कडकडून बोलणं केलं, रागात बोलणं केलं, तेव्हा जगनियंता असणारा भगवान परमात्मा मात्र गहिवरला.
आणि म्हटला, पेंद्या, अरे माझं काय चुकलं रे, तुम्ही मला बाजूला केलं, माझं काय चुकलं असावं, तुम्ही माझ्यामध्ये बोलत नाही, माझ्या गायी तुमच्या गायीमध्ये घेत नाही, सकाळपासून मी तुमची वाट पाहतोय, तुम्ही कोणी सुद्धा आला नाही, असं माझं काय चुकलं? आणि असं काय चुकलं म्हणता म्हणता भगवंताचं अंतकरण त्या ठिकाणी गहिवरलं आणि भगवंताची जी अवस्था झाली ती महाराज वर्णन करतात अभंगाच्या पहिल्या चरणात.
काकुलती येतो हरी, काकुलती येतो हरी,
काकुलती येतो हरी क्षणभरी निवडिता. जगनियंता भगवान परमात्मा गोपाळांपासून सवंगड्यांपासून जर वेगळा झाला तर तो काय होतो, काकुलतीला येतो. त्याला त्याचं भगवंताला भक्तापासूनच असणारं वेगळेपण काय होत नाही, सहन होत नाही. म्हणून देव सुद्धा काय होतो, मेटाकुटीला येतो. आणि मेटाकुटीला येण्याचं एकमेव कारण त्याला त्या भक्ताची काय झालेली असते, सवय झालेली असते. अभंगाचं दुसरं,
तुमचे लागली सवे, तुमची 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 लागली सवे.
भगवान काकुलतीला येण्याचं एकमेव कारण भगवंताला काय झालेली असते? सवय झाली अगदी.